आणि आष्टीचे आमदार Suresh Dhas यांचा कार्यकर्ता Satish Bhosle याच्यावर चोवीस तासात दुसरा एक गुन्हा दाखल झालाय. बीडमधल्या शिरूरमधल्या आणखी एका मारहाण प्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. या मारहाण प्रकरणी ढाकणे पिता पुत्रानं तक्रार दाखल केली आहे. ढाकणे पिता पुत्राला Satish Bhosle याच्याकडून जबर मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीनंतर अवघं कुटुंब दहशतीखाली आहे आणि त्यांनी तक्रार करायला आल्यानंतर पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे.
इतकं मरणाचं मारलं त्याने आम्हाला, इतकं बिनसूद केलं. आणि त्याने ते एक हरण धरलेलं होतं ते पण घेऊन गेले. आणि आम्ही हरणासाठी तर पडतोच ना, आम्हाला फक्त वन्यजीव प्यारा आहे, आम्ही त्याच्यासाठी लढतो. आणि हे लोक मारतीच राव येऊन तिथं आम्हाला बी. आता आम्ही राहायचं कसं तिथं?
कुणाच्या शेतामध्ये ते झा जाळं लावलं?
हे आमचं शेत आहे तिथं जांभळ शेत म्हणून आम्ही रानात राहतोच ना, त्याच्यामुळं आता आम्हाला गावाकडे जायची पण भीती आहे.
कुणी कुणी मारलं होतं आणि आता काय तक्रार दिली तुम्ही? आता मागणी काय?
आता तक्रार दिलेली पण त्यांच्या नावाने, आता त्यांची इतकी नावं बी काय ध्यानात राहतात का आमच्या?
Santosh Bhosle.
त्याच्यामुळं आता ते एक दोघा जणांची नाव होते, दोन चार जणांचे एवढे सांगितलेत. त्याच्यामुळं आता पुढं काय होतंय काय अजून रस्ता आम्हाला मारतात काय माहिती. आता
भीती वाटते,
हो.
भीती म्हणजे एकदम आम्हाला जाऊच वाटत नाही घरी,
दहशत आहे त्याची.
दहशत.
लय दहशत आहे.
पाठबळ कोणाचं आहे त्यांना?
आता पाठबळ कुणाचं आहे कुणाचं आता काय सांगता येते बरं आपल्याला.
ते आम्हाला सांगतो नाहीच.
इतकं आता त्यांचे कुणाच्या जीवावर एवढे मारामारी, मला जीवच मारलं होतं ना त्यांनी.